उंबरठा या चित्रपटातलं गीत आपण ऐकलं. लता मंगेशकर यांच्या स्वरात वसंत बापट यांचं होतं आणि संगीत होतं पंडित हृदयनाथ मंगेशकर.
गात रहे.
श्रोते हो, या गीताबरोबरच गाता रहे मेरा दिल हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. देशातील कृषी आणि संबंधित क्षेत्रात मूल्य पातळीवर गेल्या दहा वर्षात दोनशे पंचवीस टक्क्यांची लक्षणीय वाढ झाली असून ती दोन हजार अकरा बारामधील एक हजार पाचशे दोन कोटींवरून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चार हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर गेली आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं ही आकडेवारी जाहीर केली आहे. या मूल्यवाढीत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पंजाब, तेलंगणा आणि हरियाणा या राज्यांच्या उत्पादनाचं मोलाचं योगदान आहे. मालमत्ता कर सवलतीचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ घेता यावा, यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सर्व अठरा विभागीय कर संकलन कार्यालयांमधील कॅश काउंटर आज आणि उद्या देखील सकाळी पावणेदहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहतील, अशी माहिती कर संकलन विभागानं दिली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत चारशे अडतीस कोटी रुपयांचा करभरणा झाला आहे. राज्य शासनाच्या राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलाकार सन्मान या योजनेसाठी पात्र साहित्यिक आणि कलाकारांनी एकतीस जुलैपूर्वी अर्ज दाखल करावा, असं आवाहन मुंबई उपनगरचे उपजिल्हाधिकारी सुभाष काकडे यांनी केलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र शंभर ज्येष्ठ साहित्यिक आणि कलाकारांना दरमहा पाच हजार रुपये मानधन देण्यात येतं. सहकार क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्थांना सहकार पुरस्कार देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. यासाठी पुणे जिल्ह्यातील सहकारी संस्थांनी प्रस्ताव अर्ज संबंधित तालुक्यांच्या सहाय्यक निबंधक किंवा उपनिबंधक कार्यालयात दोन जुलै ते अठरा जुलैपर्यंत दाखल करावेत, असं आवाहन सहकारी संस्था जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप यांनी केलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या हिवाळी सत्राच्या विविध विद्याशाखांअंतर्गत होणाऱ्या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. सर्व संबंधित महाविद्यालयं आणि विद्यापीठातील सर्व शैक्षणिक विभागांनी मुंबई विद्यापीठाच्या परिपत्रकाचं पालन करून दिलेल्या मुदतीत विद्यार्थ्यांचे अर्ज विद्यापीठाकडे सादर करावेत, असं आवाहन परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर पूजा रौंदळे यांनी केलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, तुम्ही ट्यून केलंय पुणे विविध भारती.